Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या गाऊनचे काही फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. जर तुम्ही ही दिवसभर गाऊन घालणे पसंत करत असाल तर व्हिडिओमध्ये दाखवलेले असे फॅन्सी गाऊन घालण्यास सुरुवात करा, कारण असे गाऊन घातल्यानंतर तुम्ही खूपच स्टायलिश आणि स्मार्ट दिसाल. हे विविध प्रकारच्या फॅब्रिकमध्ये, विविध प्रकारच्या डिझाईन्समध्ये आणि कलर्समध्ये पाहायला मिळतात. कॉटन, लिनन, सिल्क, अल्फाईन अशा फॅब्रिकचे गाऊन तुम्ही डेली यूजसाठी निवडू शकता. प्रिंटेड, एम्ब्रॉयडरी, लेसवर्कचे असे गाऊन सध्या अधिक मागणीत आहेत.
सध्या असे स्टायलिश मिडी मॅक्सी स्टाईलचे स्मोकिंग गाऊन्स ही खूपच फॅशनमध्ये आहेत. खूपच आकर्षक, ट्रेंडी असे हे गाऊन्स असून स्ट्रेचेबल आहेत, स्टायलिश आणि कम्फर्टेबल आहेत. दिवसभर घालण्यासाठी असे स्टायलिश ट्रेंडी पॅटर्नचे गाऊन तुम्ही नक्कीच घेऊ शकता.
अशा मॅक्सी स्टाईलच्या गाऊनमध्ये तर तुम्हाला ड्रेस घातल्याचा लुक येतो. सध्या असे फ्लोरल नेक डिझाईनचे मिडी मॉडेल गाऊन हे खूपच फॅशनमध्ये आहेत. दिवसभर घरी घालण्यासाठी तुम्ही अशा आकर्षक लुकचे आणि फ्रेश कलरचे गाऊन घ्या. मोठमोठ्या घरातील स्त्रियाही दिवसभर घरी गाऊन घालण्यास प्राधान्य देतात, कारण गाऊन हा हल्ली स्त्रियांचा कम्फर्ट झोन बनला आहे. आणि आता पूर्वीपेक्षा लेटेस्ट क्वालिटीमध्ये गाऊन मार्केटमध्ये उपलब्ध आहेत आणि असे गाऊन स्त्रियांना खूप पसंत आहेत. या व्हिडिओमध्ये दाखवलेले गाऊन हे फ्लिपकार्टवर, ॲमेझॉनवर तुम्हाला इझिली मिळतील. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेल्या नवीन डिझाईनचे गाऊन नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.